आज आपण अर्थशास्त्रातील एक अतिशय मूलभूत पण परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न समजून घेणार आहोत. अर्थव्यवस्था म्हणजे काय आणि त्यामध्ये पैसा, वस्तू आणि सेवा यांचा प्रवाह कसा चालतो? सोप्या शब्दात सांगायचं तर अर्थव्यवस्था म्हणजे लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी होणाऱ्या सर्व आर्थिक क्रियांचा एकत्रित अभ्यास, म्हणजेच उत्पादन, वितरण, विनिमय आणि उपभोग. या चारही गोष्टी जिथे घडतात त्या संपूर्ण व्यवस्थेला आपण अर्थव्यवस्था असं म्हणतो. आपण रोज सकाळी उठल्यापासून जे काही करतो त्यात अर्थव्यवस्था प्रत्यक्ष काम करत असते. शेतकरी भाजीपाला पिकवतो, तो बाजारात विकतो. आपण तो भाजीपाला विकत घेतो, त्यासाठी आपण पैसे देतो. हे पैसे शेतकऱ्याकडे जातात आणि तो पैसे खत, बियाणे, वीज किंवा इतर गरजांसाठी वापरतो. हा जो सतत चालणारा व्यवहार आहे, हाच अर्थव्यवस्थेचा पाया आहे. आता अर्थव्यवस्थांचे प्रकार समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण परीक्षेत यावर थेट प्रश्न विचारले जातात. मुख्यतः अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार सांगितले जातात. पहिला प्रकार म्हणजे भांडवलशाही अर्थव्यवस्था. या प्रकारात उत्पादनाची साधने खाजगी व्यक्ती किंवा कंपन्यांच्या मालकीची असतात. काय उत्पादन करायचं, किती करायचं आणि कोणत्या किमतीला विकायचं हे बाजारपेठ ठरवते. उदाहरणार्थ अमेरिका ही भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा प्रमुख उदाहरण आहे. दुसरा प्रकार म्हणजे समाजवादी अर्थव्यवस्था. या व्यवस्थेत उत्पादनाची साधने सरकारच्या मालकीची असतात. सरकारच ठरवतं काय उत्पादन करायचं, किती करायचं आणि कशा पद्धतीने वितरण करायचं. समानता आणि सामाजिक कल्याणावर भर दिला जातो. पूर्वीचा सोव्हिएत रशिया हे याचं उदाहरण मानलं जातं. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा प्रकार म्हणजे मिश्र अर्थव्यवस्था. या व्यवस्थेत खाजगी क्षेत्र आणि सार्वजनिक क्षेत्र दोन्ही एकत्र काम करतात. काही क्षेत्रे सरकारकडे असतात तर काही खाजगी क्षेत्राकडे. भारत ही मिश्र अर्थव्यवस्था आहे. भारतात रेल्वे, संरक्षण, मोठे पायाभूत प्रकल्प हे सरकारी क्षेत्रात येतात, तर उद्योग, सेवा, व्यापार यामध्ये खाजगी क्षेत्रही मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहे. आता पुन्हा आपण मूळ संकल्पनेकडे येऊ. अर्थव्यवस्थेत तीन मुख्य घटक असतात. पहिले घटक म्हणजे कुटुंबे किंवा ग्राहक. दुसरे घटक म्हणजे उत्पादन करणारे घटक, म्हणजे उद्योग, शेतकरी, कारखाने, सेवा देणाऱ्या संस्था. आणि तिसरा घटक म्हणजे सरकार. कुटुंबे आपली श्रमशक्ती उद्योगांना देतात. उदाहरणार्थ कामगार कारखान्यात काम करतो, शिक्षक शाळेत शिकवतो, डॉक्टर रुग्णालयात सेवा देतो. या बदल्यात त्यांना पगार किंवा उत्पन्न मिळते. हे उत्पन्न म्हणजेच पैसा. हा पैसा कुटुंबे वस्तू आणि सेवा खरेदी करण्यासाठी वापरतात. उदाहरणार्थ अन्नधान्य, कपडे, घर, शिक्षण, आरोग्यसेवा, वाहतूक. यामुळे उद्योगांना मागणी मिळते. उद्योग या मागणीनुसार वस्तू आणि सेवा तयार करतात. उत्पादनासाठी त्यांना कच्चा माल, मजूर, भांडवल आणि तंत्रज्ञान लागते. उत्पादन विकल्यानंतर उद्योगांना उत्पन्न मिळते आणि त्यातून ते पुन्हा पगार देतात, कर्ज फेडतात, कर भरतात आणि नवीन गुंतवणूक करतात. या संपूर्ण प्रक्रियेत सरकारची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते.
सरकार करांच्या स्वरूपात पैसा गोळा करते. उदाहरणार्थ उत्पन्न कर, वस्तू व सेवा कर म्हणजेच जीएसटी. या पैशातून सरकार रस्ते, धरणे, शाळा, रुग्णालये, संरक्षण व्यवस्था आणि सामाजिक कल्याण योजना राबवते. सरकार सबसिडी, अनुदाने आणि रोजगार योजना जसे की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यांच्या माध्यमातून लोकांच्या हातात पैसा पोहोचवते. त्यामुळे लोकांची खरेदी क्षमता वाढते आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळते. आता आपण पैसा, वस्तू आणि सेवा यांच्या प्रवाहाबद्दल समजून घेऊ. अर्थव्यवस्थेत दोन प्रकारचे प्रवाह एकाच वेळी चालू असतात. एक म्हणजे वास्तविक प्रवाह आणि दुसरा म्हणजे मौद्रिक प्रवाह. वास्तविक प्रवाहामध्ये वस्तू आणि सेवांचा प्रवास होतो, म्हणजे उद्योगांकडून कुटुंबांकडे वस्तू आणि सेवा जातात आणि कुटुंबांकडून उद्योगांकडे श्रमशक्ती जाते. मौद्रिक प्रवाहामध्ये पैशांचा प्रवास होतो, म्हणजे कुटुंबांकडून उद्योगांकडे खर्चाच्या स्वरूपात पैसा जातो आणि उद्योगांकडून कुटुंबांकडे पगार, मजुरी किंवा नफ्याच्या स्वरूपात पैसा येतो. हे दोन्ही प्रवाह एकमेकांवर अवलंबून असतात. जर पैशांचा प्रवाह थांबला तर उत्पादन घटते आणि जर उत्पादन थांबलं तर उत्पन्न आणि रोजगार दोन्ही कमी होतात. एमपीएससी परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे अर्थव्यवस्था ही केवळ पैशांची देवाणघेवाण नसून ती मानवी गरजांशी थेट संबंधित असलेली एक जिवंत प्रक्रिया आहे. पैसा हा केवळ माध्यम आहे, अंतिम उद्दिष्ट नाही. शेवटी असं म्हणता येईल की अर्थव्यवस्था म्हणजे पैसा, वस्तू आणि सेवांचा सतत चालणारा प्रवाह. या प्रवाहामुळे उत्पादन होते, रोजगार निर्माण होतो, उत्पन्न वाढते आणि देशाचा विकास घडतो. हा मूलभूत संकल्पना समजली तर पुढे राष्ट्रीय उत्पन्न, महागाई, बेरोजगारी, आर्थिक वाढ आणि विकास यासारखे सर्व विषय सहज समजायला मदत होते. अशाच सोप्या परीक्षाभिमुख रिव्हिजनसाठी revision simplified चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.